नमस्कार शेतकरी मित्रांनो मी तुमचा मित्र अविनाश मेमाने मेमानी कृषी दिपया युट्यूबच्या आपलं स्वागत करतो शेतकरी मित्रांनो पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमानी कृषी या आपल्या युट्यूब आपण दाखवत मी तुमचा गुलाब गुलचडी शेवंती आष्टर सर्व कट फ्लावर मी तुमचा डीजे असेल टॉप सिक्रेट असेल जेरबेरा असेल कार्नेशन असेल डीजे असेल सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमानी कृषी दिवस दाखवतो आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आम्ही कामाला आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत शेतकरी मित्रांनो आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता आणि शेतकरी मित्रांनो अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असलं चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा म्हणजे ज्या ज्या मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील चला तर मग सुरुवात बोर्डिकच्या दापोलाच्या गड्डीचा बाजार भाव दहा रुपये ते पस्तीस रुपये बोर्डिकची आज मार्केटमध्ये विकली आलेली गुलछडी बाजारभाव दोनशे पन्नास रुपये प्रति किलो आज गुलछडी गुल मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो एकशे पन्नास रुपये ते दोनशे रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येलो मार्केटमध्ये विकलेली आहे भाग्यश्री वाईट शेवंती एकशे वीस रुपये ते एकशे ऐंशी रुपये प्रति किलो आज भाग्यश्री वाईट मार्केटमध्ये विकलेली आहे पौर्णिमा व्हाईट शेवंती एकशे पन्नास रुपये ते दोनशे रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे पार्सली गड्डी पंधरा रुपये ते वीस रुपये गड्डी आज पार्सली पाल्याची मार्केटमध्ये विकलेली आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत ॲस्टर बाजारभाव दोनशे पन्नास रुपये ते तीनशे रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे कलकत्ता झेंडू सत्तर रुपये ते नव्वद रुपये पिवळा झेंडू सत्तर रुपये ते नव्वद रुपये प्रति किलो लाल झेंडू मोठा सत्तर रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज झेंडूची मार्केटमध्ये विकलेली आहे गुलाबगड्डी बारा फुलांची सोपीया दहा रुपये ते पस्तीस रुपये प्रतिगड्डी आज सोप्याची पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच पन्नास रुपये ते सत्तर रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट मार्केटमध्ये विकलेला आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे कापरी बाजारभाव पन्नास रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो आज कापरी मार्केटमध्ये विकलेली आहे शेती मित्रांनो हे बाजार भाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता जरबेरा तीस रुपये ते चाळीस रुपये प्रतिबंच कार्नेशन सत्तर रुपये ते ऐंशी रुपये प्रतिबंच गुलचडी काडी डबलची सत्तर रुपये ते नव्वद रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी डबलची मार्केटमध्ये विकलेली आहे पिंगडीजी आठ रुपये ते दहा रुपये प्रतिबंच कामिनी आठ रुपये ते दहा रुपये प्रतिबंच बोडेज गुलाब टुकडा शंभर रुपये ते दोनशे पन्नास रुपये प्रति किलो आज बोडेज गुलाबटुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे शोभयवंत सूर्यफूल एकशे वीस रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति बंच आज शोभयवंत सूर्यफुलाची गुलटेकडी मार्केटमध्ये विकली आलेली आहे सोनचापा बाजारभाव वीस रुपये ते पंचवीस रुपये दहा फुलाचा पाउच सोनचाप्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत जिप्सोफिला पन्नास रुपये ते शंभर रुपये प्रतिपंच आज जिप्सुफिला मार्केटमध्ये विकलेला आहे लिली बंडल वीस रुपये ते पंचवीस रुपये प्रतिपंच आज लिली बंडल मार्केटमध्ये विकलेला आहे बिजली बाजारभाव सत्तर रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज बिजली पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे मिक्समध्ये बिजली आहे शेवंती भाव सेंट वाईट एकशे पन्नास रुपये ते दोनशे रुपये प्रति किलो आज सेंट व्हाईटची मार्केटमध्ये विकलेली आहे <स्थाँग> व्हाईट टॅटस दहा रुपये ते पंधरा रुपये प्रतिपंच आज व्हाईट टॅटस मार्केटमध्ये विकलेला आहे गुलछडी काडी सिंगलची वीस रुपये ते तीस रुपये प्रतिपंच आज गुलछडी काळी सिंगलची मार्केटमध्ये विकलेली आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमान मध्ये उपलब्ध आहेत पौर्णिमा येलो शेवंती एकशे पन्नास रुपये ते दोनशे रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो शेवंती मार्केट विकलेली आहे कलर गुलाब वीस फुलांचा बंच साठ रुपये ते ऐंशी रुपये प्रति बंच आज कलर गुलाब मार्केट विकलेला आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत गोल्डन डीजी आठ रुपये ते दहा रुपये बंच आज गोल्डन डीजी मार्केटनं विकलेली आहे काकडा बाजार भाव साठ रुपये ते सत्तर रुपये प्रति शंभर ग्रॅम पाऊच काकड्याचा आज मार्केटनं विकलेला नाही धन्यवाद